नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला दर्शन घडवणार आहे ठाण्यातील प्रती तुळजापूर मंदिराचं. ठाणे स्टेशनपासून हे मंदिर फक्त दोन पॉईंट पाच किलोमीटर अंतरावर आहे. ठाणे स्टेशन बाहेर असलेल्या बस स्थानकापासून आपल्या प्रवासाला सुरुवात होते. नामदेववाडी बस स्थानकाकडे जाण्याची बस पकडायची. बसचं तिकीट फक्त दहा रुपये आहे. नामदेववाडी बस स्थानकाजवळ उतरल्यावर बरोबर विरुद्ध दिशेला जाणाऱ्या रस्त्यावरून चालायला सुरुवात करायची. दोन ते तीन मिनिटं चालल्यावर आपल्याला नजरेत पडतं ते हे सुंदर असं तुळजाभवानी मंदिर. मंदिराच्या बाजूलाच ओटी व इतर साहित्याची दुकानं आहेत. मंदिरावर नजर पडताच एकदम प्रसन्न वाटतं. हे मंदिर हेमाडपंथी बांधकाम शैलीवर आधारित आहे. या शैलीची मुख्य ओळख म्हणजे यात चुना किंवा इतर जोडणी साहित्य न वापरता दगडांना एकमेकांवर घट्ट बसवून बांधकाम केले जाते. मंदिरात असलेली आई तुळजाभवानीची मूर्ती अत्यंत तेजस्वी आहे. मंदिरासाठी वापरल्या गेलेल्या दगडांवर सुंदर असं कोरीवकाम केलेलं आहे. मंदिरामध्ये आपल्याला एक सिंह सुद्धा पाहायला मिळतो. इथे असलेल्या प्रत्येक खांबावर खूप सुंदर असं कोरीव काम केलेलं आहे.
मंदिर बाहेरून सुद्धा खूप सुंदर दिसतं. बाहेरच्या बाजूला सुंदर असं कोरीवकाम केलेले गजमुख आपल्याला पाहायला मिळतात. मंदिराच्या बाहेर भव्य अशी दीपमाळ सुद्धा आहे. मंदिराच्या बाहेर सुद्धा बसण्यासाठी सुविधा केलेली आहे. या मंदिरात येऊन थोडा वेळ बसून तुम्ही शहरासारख्या गजबजलेल्या वातावरणात सुद्धा शांततेचा अनुभव घेऊ शकता. तर मंडळी, आजचा आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय, राम राम.